आणि यामुळे धनंजय मुंडे यांची आमदारकी जाऊ शकते. मंत्रिपदच काय तर आमदारकी देखील त्यांची जाण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. धनंजय मुंडे यांना कारणे दाखवा नोटीस, काय आहे नेमकं प्रकरण समजून घेणार आहोत आजच्या या व्हिडिओमधनं.
जसं की सगळ्यांना माहीत आहे, 2024ची जे आमदारकीचे जे निवडणूक होती त्याच्यामध्ये माझे अनुमोदकाला जे वाल्मिक कराड होता ते उचलून घेऊन गेला होता आणि माझा पर्चा अवैध करून धनंजय मुंडेने स्वतःचा पर्चा वैध केला. मी स्वतः तिकडे CCTV footage पण आहे तिकडे निवडणूक विभागाकडे, तिकडे मी ऑब्जेक्शन घेतला होता त्यांचे पर्चेवरती की माझे नवऱ्याने माझे मुलाबाळांच्या नाव दाखवलेलं आहे शिशु मुंडे, शिवानी मुंडेच्या, पण आई म्हणून माझं नाव कुठे आहे, माझी जे प्रॉपर्टी आहे त्याचा उल्लेख कुठे आहे, आमचे जे दोघांचे वाद जे डिवोर्स पिटिशन चालू आहे, डोमेस्टिक व्हायलन्सचं पिटिशन चालू आहे आणि आणखीन खूप काही पिटिशन चालू आहे ते दाखवलेले नाही आहे आणि सगळी खोटी माहिती दिलेली आहे. त्याच्या संदर्भानुसार मी ऑनलाईन पिटिशन परलीमध्ये टाकला होता, त्याच्या आज त्यांना नोटीस बजावणं गेलेलं आहे आणि 24 तारखेला त्यांना हाजीर व्हावं लागेल. वकील पाठवण्याच्या चालेल नाही, त्याच्यामध्ये त्यांना स्वतःला याच्यामध्ये हाजीर राहावं लागेल आणि बेल करावं लागेल.
तर मंडळी, कॅबिनेट मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते धनंजय मुंडे मागील काही दिवसांपासून सतत चर्चेत आहेत. आधी सरपंच संतोष देशमुख हत्या आणि खंडणीखोर वाल्मिक कराड या प्रकरणी संबंधित असल्याचे आरोप त्यांच्यावर झाले आणि धनंजय मुंडेंपुढे अडचणी निर्माण झाल्या. पाठोपाठ धनंजय मुंडेंना कौटुंबिक पातळीवर मोठा धक्का बसला. मुंबईतील वांद्रे कुटुंब न्यायालयाने करुणा शर्माला पोटगी द्या असे निर्देश धनंजय मुंडेंना दिल्यात. यानंतर विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरताना माहिती लपवल्याप्रकरणी धनंजय मुंडे यांना न्यायालयाने कारणे दाखवा नोटीस बजावली आहे आणि असं वृत्त आज मुंबई येथील दैनिक प्रहार वृत्तसंस्थेने प्रकाशित केलं आहे. त्याचबरोबर ही संपूर्ण माहिती देखील करुणा मुंडे यांनी आपल्याला दिली आहे. तर नेमका प्रकार काय आहे? धनंजय मुंडे यांनी माहिती लपवली असा आरोप करत करुणा शर्मा मुंडे यांनी ऑनलाईन तक्रार नोंदवली. उमेदवारी अर्ज भरताना पत्नी म्हणून राजश्री मुंडे आणि 3 मुलींचा तसेच करुणा शर्मा यांच्या 2 मुलांचा उल्लेख केलेला आहे. या प्रकरणात पुढील सुनावणी 24 फेब्रुवारी 2025 रोजी परळीच्या फौजदारी न्यायालयात होणार आहे. तर मंडळी, विधानसभा निवडणुकीत उमेदवारी अर्ज भरताना धनंजय मुंडे यांनी माहिती लपवली असा आरोप करत करुणा शर्मा मुंडे यांनी ऑनलाईन तक्रार नोंदवली. या प्रकरणात परळीच्या फौजदारी न्यायालयाने धनंजय मुंडे यांना कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. धनंजय मुंडे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर 2024ची विधानसभा निवडणूक लढवली. या निवडणुकीसाठी ते परळी विधानसभा मतदारसंघातून उमेदवार म्हणून उभे होते. उमेदवारी अर्ज भरताना त्यांनी पत्नी म्हणून राजश्री मुंडे आणि 3 मुलींचा तसेच करुणा शर्मा यांच्या 2 मुलांचा उल्लेख केला. पण करुणा शर्मा यांच्या नावावरील संपत्तीबाबत माहिती देणे टाळलं. ही माहिती लपवल्याप्रकरणी करुणा शर्मा यांनी तक्रार केली. या तक्रारीची दखल घेऊन न्यायालयाने धनंजय मुंडे यांना उमेदवारी अर्ज भरताना माहिती लपवल्याप्रकरणी कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. या प्रकरणात पुढील सुनावणी 24 फेब्रुवारी 2025 रोजी परळीच्या फौजदारी न्यायालयात होणार आहे. तर मंडळी, अशा पद्धतीनं करुणा मुंडे यांनी या पद्धतीनं धनंजय मुंडे यांच्यावरती आता फासा वळलेल्या आहेत. करुणा मुंडे यांच्या या कृतीमुळे निश्चितच धनंजय मुंडे यांच्या अडचणीमध्ये वाढ होताना दिसून येते आहे. तर मंडळी, करुणा मुंडे यांनी घेतलेला हा आक्षेप आणि त्यामुळे धनंजय मुंडे यांची झालेली ही अडचण आणि त्यातनं त्यांना आमदारकी, मंत्रिपदच काय तर आमदारकीपासून देखील धोका निर्माण झाल्याची माहिती सध्या समोर येते आहे आणि न्यायालयीन बाबी या पूर्ण होत आहेत. न्यायालयाकडनं तशा पोटगीचे निर्देश धनंजय मुंडे यांना देण्यात आलेले आहे आणि त्यामुळे आता त्यांची आमदारकी ही धोक्यात असल्याचं सांगितलं जात आहे. मंडळी, यावरती तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.